हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? तर इथं बघा, आज सकाळी सकाळी कामाला सुरुवात झालेली आहे आणि इथे ही जी साडी आहे ना, ही आहे गाय वासरू साडी. कोणी हिला हाती पालखी पण म्हणतं, म्हणजे हिच्यावरती तसे प्रिंट आलेले आहेत. प्लस ही बंदेज पण साडी आहे बांधणीची, वाईन कलर आहे आणि ही साडी जी आहे ती आपल्याचकडे घेतलेली आहे. तर बऱ्याच साड्या ज्या आहेत ते आपल्याकडेच घेतात कस्टमर आणि आपल्याकडेच ब्लाऊज शिवायला टाकतात. तर तशीच ही साडी, तर ब्लाऊज बाजूला करते पहिल्यांदा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की आज दिवसभरामध्ये रात्रीपर्यंत मी काय काम केलेलं आहे आणि किती वाजेपर्यंत केलेलं आहे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर साडी समजून घ्यायची आहे. तर ह्या साड्या आहेत ना आपल्याकडे सेलिंगसाठी आहेत. कोणाला जर का हव्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर खूप सुंदर पॅटर्न आहे हा आणि डेली वेअर पण आपण करू शकतो. अगदी चापून चोपून बसणार आणि दिसायलासुद्धा सुंदर. तर प्रिंट अगदी मस्त आहे आणि ह्याला आहे ना टसलसुद्धा दिलेले आहे. ब्लाऊज पीस पण छान दिलेला आहे. तर ह्याचा ब्लाऊज जो आहे तो बाजूला केला. आज बऱ्याच साऱ्या साड्यांचे ब्लाऊज मी बाजूला करून ठेवणार आहे. तर इथं बघा, आणि ना आज आहे ना म्हणजे पूर्ण टार्गेट जे आहे ते कंप्लीट झालंच पाहिजे आपलं. मला जायचं आहे दहाव्याला, कारण का माझ्या मुलीची आजी सासू जी आहे ती वारलेली आहे आणि तिकडे लगेच त्यांनी तिसऱ्या दिवशी दहावं धरलेलं आहे. त्याच्यामुळे आलो पण आणि परत एकदा आम्ही जाणार पण आहोत. त्याच्यानंतर बघा, ह्या आहेत इंस्टाग्राम व्हायरल साड्या. तर ह्या आपल्याकडे 3 वेळा रिस्टॉक झालेल्या साड्या आहेत. खूप चालतात ते सध्या माझ्याकडे ह्या साड्या. आणि मी आहे ना याच्यामध्ये पण क्वालिटीमध्ये खूप सारा फरक आहे. तर ही साडी जी आहे ना ती बेस्ट क्वालिटी आहे, अगदी व्यवस्थित बसणारी आहे, तरंगणारी नाही. याच्यामध्ये जी कॉपी आलेली आहे ती पण मी तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. तर बऱ्याच जणींनी ह्या गोल्डन कलरच्या साड्या घेतलेल्या आहेत. मी ब्लाऊज वेगवेगळे करते पण कन्फ्युजन पण खूप होतं आहे की कोणाचा ब्लाऊज कोणाला शिवायचा आहे. तसं काहीच नाही, फक्त थोडंसं कमी जास्त कट केलेलं आहे मी, कारण का काही माप मोठे आहेत. तर ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत ना त्या साड्या ज्या आहेत त्या ॲट ए टाईम गेलेल्या आहेत. म्हणजे एका एका घरामध्ये ना 3-3 2-2 साड्या घेतलेल्या आहेत कस्टमरने. साडीची घडी पण अगदी हेवी आहे, साडीची लेसच हेवी नाही तर साडी फॅब्रिकसुद्धा खूप हेवी आहे. तर परत एकदा ही साडी जी आहे ती इंस्टाग्राम व्हायरल रिस्टॉक झालेली आहे. कोणाला जर का हवी असेल तर नक्की व्हॉट्सअप करायचा आहे. अगदी क्वालिटी जी आहे ती अगदी प्रीमियम क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे, अजिबात फुगणारी नाही. याच्यामध्ये 2-3 प्रकार येतात, तर त्यातलाच एक प्रकार आपल्याकडे आलेला आहे, तर तोही मी तुम्हाला लगेच दाखवते एका मिनिटामध्ये.
तर किमतीत सुद्धा फरक आहे. हे बघा, किंमतमध्ये सुद्धा ह्या साडीच्या आणि ह्या साडीच्या फरक आहे. हे बघा, तर ही साडी जी आहे ती तुम्हाला बसणार आहे 630 रुपयाला. आणि ही जी आत्ता दाखवली ना, ही साडी तुम्हाला बसणार आहे, हे बघा, ही साडी बसणार आहे तुम्हाला 710 रुपयाला. डायरेक्ट घरपोच. कोणाला जर का हवी असेल तर नक्की कमेंट करा. हे बघा, ही थोडीशी क्वालिटी थोडी फुगणारी आहे म्हणून हिची किंमत थोडी कमी आहे. साडी तीच, लेससुद्धा तीच. हे बघा, शाईनसुद्धा तशीच आहे साडीला. तर ह्याच्यात भरपूर सारे कलर्स आलेले आहेत आणि इकडे गोल्डन कलरचा अनलिमिटेड स्टॉक आहे. तर हे बघा, हा आहे पिंक कलर, तुम्ही पाहू शकता, लेस बघू शकता, क्वालिटी बघू शकता. तर 710 रुपयाला घरपोच तुम्हाला साडी ही मिळणार आहे. हे बघा, पटकन बुकिंग करायची आहे. हे बघा, खूप सारी गर्दी आणि खूप सारा स्टॉक. तर चला, कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. अनलिमिटेड स्टॉक आहे. साडीचं शेडिंग आणि क्वालिटी बघू शकता. आणि इकडे ह्याच्या कस्टमरने घेतलेल्या आहेत ऑल साड्या. हे बघा, कस्टमरने घेतलेल्या आहेत त्या सगळ्या साड्या. तुम्हालाही हवे असेल. चाव म्याव चाव म्याव चाव म्याव करा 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 चाव म्याव चाव. माझी आई कोण आहे ग बाबू? माझी आई कोण आहे ग? कोण आहे ग? हा, उभी राहून दाखव हं. कोण आहे? हा बघा, आता हे व्यायाम आहे का काय आहे? बाय बाय करा, बाय बाय करा आत्याला. करा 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 करा. मी चालले. गेले बाबा, जा पप्पा गेले. चला, पप्पाला आवाज द्या. आई कोण आहे माझी? कुठे आहे माझी आई? कोण आहे ग बाबू माझी आई? कशी कशी माझी आई कशी होती ग? अरे अरे अरे, नाटक कसं करायचं नाटक? बाप्पा करताय, बाप्पा करताय. बर बर. असं लिपस्टिक लावली का? लावली? ये बघ, ये बघ, सामान टाकलं का ग? तर बघा, इकडे आलेली आहे मशीनच्या रूममध्ये आणि ना हे जे ब्लाऊज आहेत हे आहेत माझ्या मुलीचे ब्लाऊज. तर ती रक्षाबंधनला आली तेव्हा तिने खूप साऱ्या साड्या घेतल्या होत्या. तर आम्ही रात्रीचा 12 वाजेपर्यंत तिचा एक ब्लाऊज मी करून दिला होता आणि बाकीचे 3 ब्लाऊज जे आहेत ते इथे सोडून गेलेले आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरीतभर.
तुला लय मारणार आहे बरं का मी आता.
लाईट नाही, किती गरम.
लाईट गेलेली.
अहो सांगायचं मी तिकडं.
माझ्या बहिणीचं सुद्धा ब्लाऊज आहे, तर तिचा ब्लाऊज आहे तो आपल्याला रेखा स्टाईलचा स्टिच करायचा आहे.
मी तिकडेच उभी राहिली आल्या. आता मागून येऊ राहिला. तुमच्या हा.
आणि त्याच्यामध्ये बघा इकडे ना इंदू टेप ओढत होती माझा.
म्हणून दुसरा टेप देते थांब. जेवले नाही वाटतं आजी आज तुम्ही?
आणि आहे ना इकडे अस्तरलासुद्धा खूपच सळ पडलेले, त्याला प्रेस वगैरे करून कटिंग करावी लागेल.
जेवले पण बरं नाही. नाश्ता केला? चहा चपातीचा केलाय.
पण आता लाईटचं कसा इश्यू आहे ते पण बघावं लागेल.
मग वाढून माझा जेव्हा जेवण. हे घे, घे.
तर इंदूला मी दुसरा टेप दिला जो की वापरात नाही आहे, पण ती तो नवाच घेऊन पळती बघा.
फेऱ्या केल्या का? फेऱ्या केल्या का? ते घे.
आणि माझं माप घेते बघा आता ही कसं माझं माप घेते ती, ती बघते कस्टमरचं ना, तर माझं माप घेते.
अजिबात काही करू देते नाही हो ह्या. हे बघा कसं काम करायचं माणसाने. तुम्ही काय काढत होते?
तर लहान लेकराला कसं आहे, जे बघतंय तेच करतं.
मी कटिंग करत होते पण ती जमुना द्यायला मला तर.
तर ती तिच्याबरोबर थोडंसं झालं माझं.
काय चितून रे?
त्याच्यानंतर दुसरी पण आली तेवढ्या वेळात. हे बघा दुसरी पण आलेली आहे आणि काम मग हे असं चालतं आपलं, त्याच्यामुळे थोडासा वेळ होतो.
कसं काम करायचं सांगा. होती का हो? त्याच आहे, अजून नाही आणल्या. दुसऱ्या त्या मला आवडली ती गेली का?
पण तुम्हाला तर माहिती, लहान लेकरं म्हटल्यावरती आपला सगळा शीन भाग दूर होतो.
कोण घेतली? कोमल. कोणची कोमल?
तर मी इकडे ब्लाऊज पण कट करत होते आणि यांनाही सांभाळत होते थोड्या थोड्या अंतरावरती.
ए वैष्णवी, हे बघ.
तुम्ही तर बघितलं माप कशी घेते ती, खूप भारी माप घेत होती ती माझं.
मला आणा चॉकलेट.
ती बघते ना रोज, मी कधी कधी कस्टमर आले तर त्या असतात आणि टेप पण गळ्यात अडकवतात, खूप भारी वाटतं असं.
मामा पण चॉकलेट आणा. हा ते नाही पण गणेश आहे.
आणि आता दुसरी पण आली बघा, पाठीमागून दिसते ना रमा, रमा पण आलेली आहे.
ए, घे बाय बाया घे.
आता काम आहे ना थोड्या वेळ आपल्याला स्टॉपच करावा लागणार आहे, कारण का मग कटिंगमध्ये थोडंसं मिस्टेक होते.
तुम्ही चक्करच मारी ना म्हटलं काय झालं बाई यायला. कोण तुम्ही?
तर बघा आता एक इकडं बसली आणि दुसरी डायरेक्टली तिला आहे ना खाली बसायलाच आवडत नाही रमाला, तिला खाली बसवलं का खूप राग येतो.
काय नाही बाई, माझ्या फिक्स राहून मी शिवते शिवते वेळची नाही फिक्स आहे. हा मग काल बहिणीच्या पोरीला द्यावा काय, बहिणीच्या सुनेला.
तर ती आता माझ्या मांडीवर येऊन बसणार आहे थोड्याच वेळात.
आता काही जरा कुठाने वाढले दुसरे ते दुसरी बदलली.
तिचा तसा तो तिला माहिती आहे की खाली बसणारच नाही ती, तिला किती म्हटलं ना खाली बस तरी ती ऐकणार नाही, ती मांडीवरच बसणार.
फ्लॅटची जरा पूजा बिजा करायची ना. पाहुणे रावळे पाहुणे रावळे नाही साड्या, फक्त बहिणीच्या सुनाला साडी दिली.
तर बघा ती आता मांडीवर बसायच्याच या बेतात आहे.
ये पण म्हणता राहून द्या बाई.
हे बघा आलीच, हां हे बघा. तर अशी करते ही रमा.
ही आली. ही आता ही दुसरी आली मांडवर.
आणि मग काम लगेच आपल्याला बंद करावं लागतं, तर ह्याच्यातच मग अर्धा तास जातो.
हिरामा आहे का ही?
आणि हे ब्लाऊज जे आपल्याला आता जे करायचे ते तिन्हीच्या तिन्ही ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट करून आपल्याला जायचं आहे दशक्रिया विधीसाठी.
काय करा बाई, काय करा, तिथं लाडू आण मला. जा दूध करा बाबा, घे दूध बाहेर गाडी घे, चावी आण माझ्याकडे. हा चावी ऐकलं बाबा आत्याचा फोन आला बाबा.
तर त्यांच्या घरी आहे ना अजून एक पेशंट म्हणजे ते आजी ज्या वारल्यात ना त्यांचा जावई जो आहे तो जास्त सिरियस आहे, त्याच्यामुळे मग दहावा जो आहे तो लवकर पकडलेला आहे.
आत्याचा फोन आला. अगं आत्याचा ब्लाऊज कट कर राहिले बाळा, मी न्यायचं आहे ते उद्या.
आणि माझ्याकडं कस्टमर पण आलेलं आहे, ते येऊन बसलेले आहे, त्यांना माहीतच नाही की इकडे शूट चालू आहे, मी ब्लाऊज कटिंग करतानाचं शूट करत आहे, म्हणजे त्यांना काहीच माहिती नाही आहे.
तिचं दहावा आहे तिच्या सासऱ्याचं आजी सासू तिचं नखरे चालू. बाई येऊ का मी काय दोघी जणी हा.
त्यांची चालू होती बडबड. आणि त्यांच्याबरोबर आहे ना अजून दोघीजणी येणार होत्या, तर त्या तिघीजणी आल्या होत्या आणि मग ह्या उठून गेल्या त्यांना रिसीव करायला, म्हणजे इथंच दारातच माझ्या ओट्यावरती.
येतील ना. काय हो? सगळा बाजारात आहे.
आणि मग त्या आल्यानंतर मग मी शूट जे आहे ना ते जरा वेळ बंद केलेलं होतं, त्यांना हँडल केलं, त्यांना काय पाहिजे नको ते बघितलं आणि नंतर परत एकदा कटिंगला घेतलेलं आहे मी. तर आत्ता झालेले आहेत 11:45 असे वाजले असतील.
ते भाऊ म्हणे गाईला गहू द्यायला गेली तिथं
तर आता बघा एवढ्या राड्यामध्ये सगळं हँडल करायचं, ब्लाऊज कटिंग व्यवस्थित करायची, शिवाय ते ब्लाऊज व्यवस्थित पॅक करून आपल्याला गावाला न्यायचे.
उषा दिसली परत गायब झाल्या. हे ठेवून देऊ आपण ब्लाऊज शिवायला.
आणि त्याच्यात ह्या दोन लहान लहान लुडबुड आमची किलबिल आणि कस्टमरची पण धांदल, त्याच्या साड्या आलेल्या आहेत तुम्हाला तर माहितीच आहे.
हे मग बरोबर आहे ना ग. बाय त्यांच्या घरी गेले तिथं दिसाना, तर त्यांचे मालक म्हणे गाईला गहू द्यायला गेले, गहू द्यायला दिसाना. नंतर ते उषा दिसली, इतक्यात गायब झाल्या. त्या बायाच्या घरात गेल्या त्या काय नाही.
वैष्णवी, आय वैष्णवी, हिला सांभाळ ना आता, मला ब्लाऊज कट करायचं आहे. त्या सोनलनी सांगितले ब्लाऊज एखादं दोन तरी झाला पाहिजे. तर चला आता हा ब्लाऊज जे आहे ते बाजूला ठेवून देते. आता ह्या माझ्या मैत्रिणी पण आहेत आणि काही कस्टमर पण आहेत, तर त्या आलेल्या आहेत.
तुम्हाला नाही माहिती का?
आता त्यांना मला वेळ देणंच आहे.
मुझे नाही पाहिली मी मंदिरामध्ये.
त्यांच्याबरोबर बोलता बोलतासुद्धा मी काही कटिंग केलेली आहे.
शूटिंग काढून काढी त्या मग. अहो ते बाया शिकवती नाही का त्या, तुम्ही एक
तर कोणाला जर का प्रिन्सेस कट येत नसेल तर मला नक्की कमेंट करा. ब्लाऊज रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला शेअर करणारच आहे. एकीकडे मी कस्टमरसोबत बोलते आणि दुसरीकडे मी कटिंग करते बघा. तर खूप हँडल करावं लागतं, खूप तारेवरची कसरत होते माझी सध्या. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज तयार झाल्यानंतर दाखवतेच मी. तर इकडं थोडंसं स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो दाखवत आहे. तर या पद्धतीने स्टिचिंग चालते. त्याच्यामध्ये आज होता शनिवार, शनिवारची लाईट जाते. तर सध्या आहे ना वर्कलोड खूप आहे आणि पाहुण्या रावळांकडे जाणं पण खूप आहे, त्याच्यामुळे स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो मला वेळ मिळत नाही. पण मी तुम्हाला अगदी वेळात वेळ काढून प्रिन्सेस कटचा अगदी प्रॉपर व्हिडिओ दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. आणि बघा व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. आज 12:30 वाजलेले आहेत रात्रीचे. आणि ना म्हणजे ब्लाऊज शिवत होते, तर कस्टमरचे ब्लाऊज शिवता शिवता घरचे ब्लाऊज तसेच राहिले, त्याच्यामुळे हे ब्लाऊज जे आहेत ते आत्ता शिवलेले आहेत. तर हा आहे, तर ह्याला आहे ना हुक लावायचे बाकी आहेत, तर मी तिकडे गेल्यावर लावेल. तर हा हॉल्टर नेकचा ब्लाऊज आहे, बहिणीचा आहे. त्याला पायपिंग म्हणजे पायपिंग नसते इकडे, इकडे याला हातशिलाई केलेली आहे. तर हे काढायचं आहे, हातशिलाई उसवून काढू नंतर. हुक बाकी आहे तर हुक तिकडे गेल्यावर मी लावेल. आणि लॉंग स्लीव्ज आहे, बॅक नेक पूर्ण बंद आहे. तर टीचर असल्यामुळे तिला काय हे ओपन नेक ते आवडत नाही. तर हा एक शिवलेला आहे. त्याच्यानंतर हा आहे माझ्या मुलीचा ब्लाऊज, उद्या जायचा आहे तिच्या गावाला. तर तिकडे प्रोग्राम आहे, दशक्रिया विधी आहे. तर तिचे ब्लाऊज जे आहे तिचा अचानक फोन आला 5:30-6च्या दरम्यान आणि मग मी गडबडले, जागी झाले. आता काय करायचं म्हटलं, हिने तर ब्लाऊज तर ठेवून गेलेली आहे. मग दोन ब्लाऊज जे आहेत ते तिचे कट केलेले आणि हे बघा हे ब्लाऊज तिचे स्टिच झालेले. बाहेर पाऊस पडतोय, आवाज येतोय पावसाचा. तर हे बघा, तर प्रिन्सेस कटमध्ये आहे हे blouse, long sleeve, back neck मोठा. हे बघा बॅक नेक मोठा आहे आणि साडी खूप सुंदर आहे या ब्लाऊजवरची.
तर हे ब्लाऊज झालेले आहेत कंप्लीट. हे माझ्या मुलीचे हे उद्या तिच्याकडे घेऊन जायचे. आता 12:30 वाजले, म्हटलं चला दिवसभर व्हिडिओ केलेला नाही आहे. त्याच्यानंतर हा एक स्टिच केलेला आहे, हा बघा प्रिन्सेस कट आहे, 3 पीस प्रिन्सेस कट आहे. तर ह्याची कटिंग मी तुम्हाला दाखवणार होते की पूर्ण स्टिचिंग पण दाखवणार आहे, पण आत्ता म्हणजे वेळ कमी आहे, तर ह्या मापाची मी तुम्हाला स्टिचिंग दाखवेलच नंतर. त्याच्यानंतर बघा हा बॅकनेक असा आहे, याला पण आपल्याला इकडे हात शिलाई बाकी, तर ती मी तिला करून देईल, तशी आवश्यकता नाही आहे पण तरी पण आपण करू. तर हे झालेले आहेत 3 ब्लाऊज. त्याच्यानंतर इथेच आहेत ते ब्लाऊज. त्याच्यानंतर हे बघा हे आहेत 38 साईजचे, हे आपल्याकडे घेतलेली साडी हे बघा. तर हा एक झालेला आहे. तर ह्या कशा थोड्याशा एज आहे, तर मग त्यांनी गळा जो आहे तो थोडासा इथे जास्त मोठी पट्टी सांगितलेली. तर हा एक त्यांचा ब्लाऊज हा एक झालेला आहे. खूप बाकी आहेत, तर बघू मी सपनाला सांगून जाईल हुक लावायला ह्या ब्लाऊजांना. तर हा एक झालेला आहे. त्याच्यानंतर बघा हा त्याच मापाचा हा पण एक झालेला आहे बघा. याला इथे असे मिरर आहेत, तर हे आहेत ना प्लॅस्टिक मिरर आहेत, ओरिजिनल नाही आहे ते मिरर, पण शाईन खूप करतात हे बघा. तर कटोरी ब्लाऊज आहे हे 38 साईजमध्ये, लॉंग स्लीव्ज आणि अस्तर पण लावलेलं आहे याला. हा एक आहे सेम, तुम्ही म्हणाल डबल डबल ब्लाऊज दाखवते का काय यार, तर तसं काही नाही. हा टोमॅटो कलर आहे, हा रेड कलर आहे हे बघा, मलाच कळत नाही. हा थोडासा फ्रेश रेड आहे आणि हा थोडासा वेगळा बघा. हा टोमॅटो कलर वाटतोय, तर हा टोमॅटो कलर. तर सेम ब्लाऊज सेम माप. तर हे झालेले आहेत त्यांचे. तर हे 2 ब्लाऊज. त्याच्यानंतर तर ते कसं ते व्यवस्थित ठेवून गेलं ना तर मग फिनिशिंग बिघडणार नाही त्याची, म्हणून हे बघा. त्याच्यानंतर हा बघा हा एक झालेला आहे, हा साधा आहे. तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं शिलाई किती. तर ह्या ब्लाऊजची आता हा मोठा माप आहे, त्याची 100 रुपये शिलाई आहे. त्याच्यानंतर हा जो आहे लांब स्लीव्ज आहे, तर याचे आहेत 250 रुपये शिलाई. माप मोठा आहे तर याला कपडा पण खूप लागतो त्याच्यामुळे. तर तरीसुद्धा त्यांचे बरेचसे ब्लाऊज अजून बाकी. तर यांचे किती ब्लाऊज टोटल आणि किती साड्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगेल नंतर. तर आता हे सगळे ब्लाऊज जे आहेत ते ठेवून देते, तर हे सगळे ठेवते आणि बाहेर जाऊन बघू आपण किती वाजलेले आहेत ते आणि झोपून घेणार आहे आता. चला बाहेर जाऊन बघू आपण. तर लाईट ऑफ केलेली आहे, लाईट ऑन करते मी. तर हे बघा, लाईट ऑफ केलेली. तुम्हाला मी आता टायमिंग दाखवते किती वाजलेले. तर लोक काय करतात म्हणजे लवकर आवरण्यासाठी घड्याळ जे आहे ते टायमिंग थोडासा पुढे करतात आणि आमच्या मिस्टरांनी टायमिंग जो आहे तो 10 मिनटे, 10 ते 13 मिनटे मागं केलेला आहे. तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, आता हे आहे हॉलमधलं घड्याळ आणि तुम्हाला मी टायमिंग किती झालेलं आहे ते पण दाखवते. आतल्या रूममध्ये लाईट लावून. हे बघ, याच्यात वाजले, याच्यात 12:30 5 झालेले या घड्याळात. तिकडं टायमिंग जो आहे तो थोडासा मागं झालेला आहे आमच्याकडून, म्हणजे त्यांच्याकडून. ते उंच आहे घड्याळ. तर चला झोपून घेऊ आता. लाईट वगैरे ऑफ केली तर तुम्हाला दाखवलंच टायमिंग काय झालेला आहे तो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आजची. सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.